हवं तर. हां हेमांगी, कसा वाटला क्लास?
खूप छान, मस्त एकदम.
नक्की?
एकदम छान. ज्याला करायचं असेल त्याने नक्की या क्लास करायला एकदा.
बर, कसा वाटला ताई तुम्हाला क्लास?
खूप मस्त, छान वाटला.
तुम्हाला येईल का घरी करता सर्व?
हो.
बर, तुम्हाला कसा वाटला?
खूप छान वाटला आणि कॉन्फिडन्स आला की आपण काहीतरी करू शकतो.
बरं, ठीक आहे. तुम्ही कुठून आलाय?
गोविंदनगर.
गोविंदनगर. तुम्हाला कसा वाटला?
खूप छान वाटलं मॅडम.
मोठे डिझाईन येतील करता?
हो, येईल करता. आणि ते शॉर्टकटमध्ये मोठे छोटे कसं करता येतं, छोटे मोठे कसं करता येतं, तुम्ही खूप सुंदर पद्धतीने सगळं मेजरमेंट कसं घ्यायचं सगळं छान सांगितलं. Thank you so much.
बरं, तुम्हाला कसा वाटला ताई? तुम्ही कुठून आलाय?
मी इथंच गावातच राहते.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. मोठं डिझाईन करता येतील. तुम्हाला कसा वाटला?
खूप छान. माझी खूप इच्छा होती करावं असं, पण तुमचा व्हिडिओ पाहून मग मला असं वाटलं मी काहीतरी करू शकते. आणि बाबांनी पण ते मेजरमेंट इतक्या सोप्या भाषेमध्ये सांगितलंय.
समजलं ना सर्व?
समजलं.
सप्तपदी वगैरे करता येईल?
करता येईल.
बरं.
त्याच्यामुळे आता एकदम असा कॉन्फिडन्स आला की मी आता हे करू शकते.
बरं, ठीक. काही वाटलं तर नेक्स्ट बॅचला पुन्हा येऊ शकता तुम्ही. नेक्स्ट बॅचचे पैसे नाही द्यायचे, फक्त यायचं आणि बघायचं काही प्रॉब्लेम वाटला तर. तुला कसा वाटला?
खूप मस्त वाटला.
तुझ्या कन्सेप्ट क्लिअर झाल्या? घरी करू शकते? बरं.